नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Avi Tech Marathi YouTube चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये कोणकोणते बदल, कोणकोणती सुधारणा झाली याबाबत. शासनाने दिनांक 3 जुलै 2024 रोजी शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. तर बघूयात यात काय सुधारणा केली ते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणाबाबत सदर शासन निर्णयामधील नमूद काही निकषामध्ये सुधारणा करण्याची बाब तसेच सदर जिल्हास्तर समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक 2/7/2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या दिनांक 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय दिनांक 28/6/2024 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. तर बघूयात मित्रांनो, योजनेचे लाभार्थी, पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे यामध्ये सुधारणा केलेली आहेत. शासन निर्णय दिनांक 28/6/2024 रोजीच्या परिच्छेद क्रमांक 1 मधील नमूद निकष आणि शासन निर्णय दिनांक 3 जुलै 2024 यामध्ये काय सुधारणा केल्या आहे त्या बघूयात. नंबर 3, योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. तर यामध्ये काय सुधारणा केली आहे? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तर मित्रांनो, यामध्ये वयामध्ये 5 वर्षे वाढ केलेली आहे आणि यामध्ये कुटुंबातील एक अविवाहित सदस्य यामध्ये पात्र ठरणार आहे. नंबर 4च्या याच्यामध्ये माहिती होती योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. अनुक्रमांक 2, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. यामध्ये काय सुधारणा केली? राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. तर मित्रांनो, यामध्ये एक अविवाहित महिला ही पात्र ठरणार आहेत कुटुंबामध्ये. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता नंबर 4मध्ये. तर अनुक्रमांक नंबर 3, किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण हे अगोदरच्या GR होते. यामध्ये बदल त्यांनी किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत नंबर 4, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर यामध्ये काय सुधारणा केली आहे बघूयात. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीचे वेतन घेत आहेत, तथापि 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. नंबर 5, सदर लाभार्थी महिलेचे शासनाने इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. यामध्ये मित्रांनो अगोदर अपात्र 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेत असेल तर अपात्र होते. तर आता याच्यात काय सुधारणा केली आहे बघूयात. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर. नंबर 5, अनुक्रमांक 7, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे. तर मित्रांनो 5 एकरच्या पेक्षा जास्त जमीन असेल ती अपात्र ठरलेले होते. तर नविन GR नुसार ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. नंबर 6, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचे जन्म प्रमाणपत्र. तर यामध्ये काय सुधारणा केली आहे बघूयात. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्याऐवजी महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. किंवा परराज्य जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्राचे अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो तहसीलचे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा उत्पन्न प्रमाणपत्र ही अट आता रद्द करण्यात आली आहे. त्यासाठी महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या चार कागदपत्र ह्या प्रमाणपत्र आपण सादर करू शकतो. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकार यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तर यामध्ये काय सुधारणा केली बघूयात.
सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि यामध्ये काय बदल केलेत? तथापि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणातून सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही. सदर योजनेत आता 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थ्यांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ह्या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घेण्यात यावा. आपली माहिती आवडली असल्यास आपल्या मित्रांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.